Akole तालुक्यातील वीर गावात गेल्या सात दिवसापासून रामराव महाराज ढोक यांच्या सुमधुर वाणीतून सुरू असलेल्या रामकथेचा समारोप मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या रामकथेला पहिल्या दिवसापासून ते शेवटच्या दिवसापर्यंत मोठ्या प्रमाणावर रामभक्तांनी हजेरी लावली. विशेष म्हणजे रामकथा श्रवण करण्यासाठी महिलांची मोठी गर्दी दिसून आली. ही रामकथा आनंदगड शैक्षणिक संकुलाचे अध्यक्ष रावसाहेब पाटील वाकचौरे आणि हरिभक्तपरायण योगी केशवबाबा चौधरी यांच्या संकल्पनेतून आयोजित करण्यात आली होती. या रामकथेला रोज हजारो भाविक भक्त उपस्थित राहत होते. उपस्थित भाविकांना समस्त खुळे, मुळे, टेमगिरे, भालेराव, कुमकर, तोडकर, अस्वले, थोरात, वाकचौरे, देशमुख, वरपे, नजान, दौंड या परिवारांनी प्रतिदिन महाप्रसाद आयोजित केला होता. ही रामकथा यशस्वी पार पाडण्यासाठी विरगावचे ग्रामस्थ, विरगाव भजनी मंडळ, रावसाहेब वाकचौरे मित्रमंडळ, विशेषतः विरगावच्या तरुणांनी मोठं सहकार्य या रामकथेला केले. या रामकथेस स्वर्गीय माजी मंत्री मधुकर पिचड यांच्या पत्नी हेमलता पिचड आणि सुषमाताई बाजीराव दराडे यांचं देखील उपस्थित होत्या. ही रामकथा पार पाडण्यासाठी रावसाहेब पाटील वाकचौरे, गणेश तोरमल, बाळासाहेब मुळे, वीरेंद्र थोरात, भाऊसाहेब काका वाकचौरे, सयाजी टेमगिरे, भगवान अस्वले, विलास नजान, राजू अस्वले, बाजीराव अस्वले, अनिल डोळस, भाऊसाहेब तोरकड, सुनील वाकचौरे, बाळासाहेब वाकचौरे, सोमनाथ कुमकर, दत्तात्रय गोरे, राजाराम कुमकर, सचिन देशमुख, भीमराज अस्वले, अशोक देशमुख, सोहम वाकचौरे, सुरेश फटांगरे, प्रताप धात्रक, समाधान कुमकर, नवनाथ कदम, संजय थोरात, सूरज पवार, संपत वाकचौरे आदींनी विशेष परिश्रम घेतले. अकोले टाईम्ससाठी मयूर भालेराव, akole.
ओ राम लक्ष्मण जानकी जय बोलो हनुमान की.
राम लक्ष्मण जानकी जय बोलो हनुमान की.
ओ राम लक्ष्मण जानकी जय बोलो हनुमान की.
राम लक्ष्मण जानकी जय बोलो हनुमान की.
ओ राम लक्ष्मण जानकी जय बोलो हनुमान की.
राम लक्ष्मण जानकी जय बोलो हनुमान की.
आ राम जय.
रामचंद्र भगवान की, लखनलाल भगवान की जय.
गेली सात दिवस या ठिकाणी आमच्या विरगाव या ठिकाणी हनुमान मंदिराच्या वर्धापन सोहळ्याच्या निमित्तानं महाराष्ट्रातील एक ख्यातनाम कीर्तनकार हरिभक्तीपरायण रामराव महाराज ढोक नागपूर रामायणाचार्य यांच्या सुमधुर वाणीतून या ठिकाणी रामायण कथा या ठिकाणी आयोजित केलेली आहे. आमच्या गावचे एक दानशूर व्यक्तिमत्व, त्याचप्रमाणे आनंदगड शैक्षणिक संकुलाचे संस्थापक अध्यक्ष सन्माननीय रावसाहेबजी वाकचौरे यांच्या मार्गदर्शनाखाली समस्त ग्रामस्थ भजनी मंडळ व परिसरातील सर्व ग्रामस्थांच्या, गावातील सर्व दानशूर व्यक्ती, त्याचप्रमाणे आमच्या गावातून नाशिक, पुणे विविध शहरामध्ये जे व्यवसाय किंवा नोकरीच्या निमित्तानं जी काही ग्रामस्थ आहेत या सर्वांच्या अनमोल सहकार्याने या ठिकाणी आम्ही गेली सात दिवस या ठिकाणी असा दिव्य असा या ठिकाणी रामकथेचं आयोजन केलेलं आहे. रामकथा आयोजन करण्यामागचा मूळ हेतू हाच होता की आजच्या या जमान्यामध्ये नवीन तरुणांना रामायणाची माहिती व्हावी, रामायणातील कथानक त्यांना कळावं आणि आम्ही ह्या दृष्टीने भाग्यवान आहोत की गेले अनेक दिवस अयोध्येमध्ये रामलल्लाचं मंदिर व्हावं याकरता हिंदू समाजाने अनेक वेळा या ठिकाणी रथयात्रा काढलेल्या आहेत, परंतु आम्ही आज या ठिकाणी भाग्यवान आहोत. त्यातील बरेचसे आज हिंदू बांधव देशामधील हयात नाहीत, पण आम्ही हयात आहोत, कारण आमच्या डोळ्यादेखत आम्ही या ठिकाणी राम मंदिरही बघितलं आहे. राम मंदिराचा भव्यदिव्य असा सोहळा आम्ही बघण्याचं भाग्य आम्हाला मिळालं. त्याचप्रमाणे आज या ठिकाणी त्या रामकथेच्या निमित्तानं निमित्ताने आम्हाला अयोध्येचंच आठवण या ठिकाणी झालेलं आहे. मी या ठिकाणी सर्व देणगीदारांचे आभार मानतो.
आज या ठिकाणी हरिभक्तपरायण रामराव महाराज ढोक रामायणाचार्य यांच्या सुमधुर वाणीतून या ठिकाणी आम्ही सात दिवस रामायण ऐकलं. एक बाणी एक वचनी मर्यादा पुरुषोत्तम रामाचं आदर्श जीवनामध्ये घ्यावा या हेतूने आमचे प्रेरणास्थान माननीय श्री रावसाहेब वाकचौरे यांनी या ठिकाणी हरिभक्तपरायण रामराव महाराज ढोक यांचं रामायणाचं नियोजन केलं. त्या नियोजनाला आमच्या सर्व ग्रामस्थांनी, भजनी मंडळाने भरभरून असा प्रतिसाद दिला. सर्व तरुण मित्र मंडळीने या ठिकाणी सहभाग घेतला आणि गावागावातून भरपूर या ठिकाणी आसपासच्या भाविक या ठिकाणी आले. भक्तिमय वातावरणात या ठिकाणी ही रामकथा पार पडली. त्या निमित्ताने प्रत्येक दिवशी कथा झाल्यानंतर अन्नदान होतं. भरपूर अशा प्रमाणात या ठिकाणी भाविक उपलब्ध येत होते आणि त्या निमित्ताने या ठिकाणी भरपूर अशा प्रमाणात अन्नदान होत होतं. अतिशय सुंदर असं ज्ञानदान, अन्नदान असा सोहळा या ठिकाणी न भूतो न भविष्यती असा आमच्या या ठिकाणी पार पडला. त्यामध्ये सर्व महिला मंडळ असेल, ग्रामस्थ असतील, भजनी मंडळ असेल, तसेच सर्व तरुण मित्रमंडळीने या ठिकाणी खूप अशी मेहनत घेऊन या कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी खूप असं सर्वांना सर्वांचा तन मन आणि धनाने या ठिकाणी प्रयत्न करून सर्वांनी सहभाग नोंदवला. सर्वांचे मी आभार मानतो. त्याच्या निमित्ताने सर्वजण एकत्र येऊन गुण्यागोविंदाने रामकथा झाल्यानंतर भरपूर असं मोठ्या प्रमाणात या ठिकाणी अन्नदान चालू होतं. त्या अन्नदानामध्ये सर्व गावातल्या सर्व समाजातील लोकांनी सहभाग घेऊन मोठ्या प्रमाणात अन्नदान घडवून आणले. त्या सर्व अन्नदात्यांचे देखील मी या निमित्ताने आभार मानतो.
साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर. आमच्याकडे Titan, Fastrack, Puma, Oakley, Velocity, C K, Ray-Ban, I D, Vogue, Police, Stepper, Scott, Carrera, Tommy Hilfiger, Killer, Crizal, Zeiss, Prime, Bronzer, Yash, Bausch and Lomb, Johnson and Johnson, Alcon आदी कंपन्यांच्या फ्रेम्स, सनग्लासेस, लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध. तसेच टायटन कंपनी लेन्सेसचे एकमेव अधिकृत विक्रेते. आता अकोल्यात प्रथमच ऑटो मशीनद्वारे चष्म्याची रोबोटिक फिटिंग, प्रोग्रेसिव्ह चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी झाईस कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ॲपल कंपनीचा टॅब, तज्ज्ञ ऑप्टोमेट्रिस्टकडून कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी, काचबिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेनद्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे, पॅकीमीटरद्वारे बुबुळाची जाडी मोजणे, कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले akole शहरातील एकमेव चष्माघर. आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला I hospital Nashik यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी साडेदहा ते साडेतीन पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर इथे उपलब्ध राहतील. आमचा पत्ता: साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole बस स्थानकाच्या मागील बाजूस, जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे, akole, तालुका akole, जिल्हा अहमदनगर. संपर्क एक्क्याण्णव छत्तीस बावन्न त्र्याण्णव त्र्याण्णव.